बीड तालुक्यातील मानेवाडी येथे मांजरा नदीला पूर आल्याची घटना घडली आहे. आज शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजल्यापासून या नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. सदरील नदी दुतर्फा भरून वाहू लागली आहे. तरी नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे देखील प्रशासनाने आवाहन केलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. त्यामुळे नद्या, ओढे, नाल्या तुडुंब भरून वाहू लागल्या आहेत. याच पद्धतीने बीड तालुक्यातून गेलेली मानेवाडा येथील मांजरा नदी ही तुडुंब भरून वाहू लागली आहे. मात्र दुतर्फा ही नदी वाहू लागत असल्याने यामध्ये नदीकाठच्या नागरिकांनी, शेतकऱ्यांनी पाण्यात घुसू नये, तसेच खबरदारी घ्यावी असे देखील आवाहन प्रशासनाने केले आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या पिण्याचा तसेच शेतीचा देखील पाण्याचा प्रश्न आता मिटणार असल्याने शेतकऱ्यांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. अशा प्रकारे मांजरा नदीला पूर आला आहे.